सरकारकडून शेतकरी हिताचा आणखी एक निर्णय. विहीर, शेततळे आणि तुषार सिंचन योजनेच्या अनेक अटी रद्द. पाहूया सविस्तर माहिती. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारून विहीर, शेततळे, वीज जोडणी आदीसाठी भरीव अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. आता सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहिरीसाठी 4 लाख तर जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी 1 लाखापर्यंत अनुदान देण्यात येईल. पूर्वी हे अनुदान अनुक्रमे 2.5 लाख आणि 50,000 एवढे होते. इनवेल बोरसाठी आता 40,000 तसंच यंत्रसामुग्रीसाठी 50,000 रुपये आणि परसबागेकरिता 5,000 रुपये देण्यात येतील. नवीन विहिरीबाबत 12 मीटर खोलीची अट रद्द करण्यात आली आहे. तसंच दोन सिंचन विहिरीमधील 500 फूट अंतराची अटसुद्धा आता रद्द करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शेततळ्याच्या प्लास्टिक अस्तरीकरणासाठी सध्या 1 लाख रुपये अनुदान देण्यात येते. आता हे प्रत्यक्ष खर्चाच्या 90% किंवा 2 लाख यापैकी जे कमी असेल ते देण्यात येईल. त्याचप्रमाणे तुषार सिंचनासाठी सध्या 25,000 रुपये अनुदान देण्यात येते. आता तुषार सिंचन संच 47,000 रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या 90% अनुदानापैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. अशाचप्रमाणे ठिबक सिंचनासाठी अल्प, अत्यल्प व बहुभूधारकांना 97,000 रुपये किंवा ठिबक सिंचन संचाच्या प्रत्यक्ष खर्चाच्या 90%पैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. सरकारच्या या निर्णयाबद्दल तुमचं मत अवश्य कमेंट करा. धन्यवाद.